मोठी बातमी, सैफ हल्ला प्रकरणामध्ये आणखी एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि संशयिताला मध्य प्रदेशमधून ताब्यात घेतल्याचं कळतंय. बराच वेळ तपास सुरू होता, मात्र आता संशयिताला ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये त्याची कसून चौकशी सुद्धा आहे आणि या आरोपीचा आता फोटो सुद्धा समोर आलेला आहे. संशयित व्यक्ती आहे, त्याला मध्य प्रदेशमधून ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याची वांद्रे पोलिसांकडून कसून चौकशी होतीये असं सुद्धा आता कळतंय. सैफ हल्ला प्रकरणामध्ये संबंधित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. जवळजवळ 400 ते 500हून अधिक CCTV footages दादरमधले पोलिसांनी तपासले. बराच वेगळ्या अँगलनं सुद्धा प्रवास केला, तपास केला आणि त्यानंतर ही बातमी मोठी समोर आलेली आहे. संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळतंय.